नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपल्याला बाट्या बनवायच्या असल्या म्हणजे आपण नेहमी पातेल्यामध्ये किंवा मग एखाद्या कढईमध्ये, इलेक्ट्रिक ओव्हन किंवा मग गॅसवरील ओव्हनचा वापर करत असतो. गावाकडे तर छान विस्तवावर भाजून ह्या बाट्या बनवल्या जातात, त्याला रोडगे म्हणतात. परंतु आज आपल्याला बाटी बनवायसाठी कढईची किंवा पातेल्याची किंवा विस्तवाची अजिबात गरज नाही. आपण चक्क एअर फ्रायरचा वापर करणार आहोत. बट्टी बनवायसाठी आपल्याला दोन किलो गव्हासाठी अर्धा किलो मका घ्यायचा. त्यामुळे आपल्या बाटीला चव तर येतेच, शिवाय खुसखुशीत सुद्धा होतात. आता हे असं रवाळ दळायचं असतं, तर हे मी असं रवाळ दळून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये दोन चमचे ओवा, एक चमचा जिरं आणि एक चमचा हळद घेतलेली आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. आता मीठ घालून झालेलं आहे. अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा. आता यामध्ये तीन ते चार चमचे साजूक तूप घालायचं. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. आता हे पीठ भिजवायसाठी आपल्याला इथे आंबट ताकाचा वापर करायचा आहे. त्यासाठी आपण इथे एक ते दीड वाटी आंबट ताक घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी घालायचं. आता तूप घालून झालेलं आहे. आता आपण बेकिंग सोडासुद्धा घातलेला आहे. आता सगळं तूप आपल्या पिठाला चोळून घ्यायचं. आता हे ताक आहे, यामध्ये पाणी घालून आपण पातळ केलेलं आहे. तुम्ही ताकाऐवजी दूधसुद्धा घेऊ शकता. दुधामुळे सुद्धा आपल्या बाट्या चवीला छान लागतात. आता ताकामध्ये सुद्धा पाणी घातलेलं आहे आणि हे भिजवून घ्यायचं. आपल्याला असं हलक्या हातानेच गोळा तयार करून घ्यायचा आहे. चपातीप्रमाणे फार मळत बसायचं नाही. सहज असा गोळा तयार झाला म्हणजे आपल्याला बाट्या तयार करायला घ्यायच्या आणि हा घट्टसरच ठेवायचा. अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. फार असा स्मूथ करायचा नाही, जसा आहे तसाच राहू द्यायचा. आता त्याला तेल किंवा तूप लावायचं आणि त्याच्या घड्या करायच्या. घड्या करून झाल्यानंतर अलगद जोडायच्या. त्याला क्रॅक गेले तरी चालतील. आता इथे बट्टी तयार करेपर्यंत आपलं एअर फ्रायरसुद्धा आपल्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. बाटी लहानच करायची, फार मोठी करायची नाही. आता एक एक उंडा घेऊन त्याला आपल्या आवडीप्रमाणे तेल किंवा तूप लावायचं. नंतर त्याला अशा घड्या करायच्या आणि जोडून घ्यायचं. फार दाबून दाबून जोडायचं नाही. त्याला क्रॅक गेल्या तरी चालतील, कारण क्रॅक गेल्यानंतर आपल्या बाट्या आणखी छान होतात आणि आतून छान पोकळ आणि रवाळ होतात. अशा प्रकारे जोडून झाल्यानंतर अलगदच त्याला हातावरती रोल करून घ्यायचं आणि अंगठ्याने असं मधोमध दाबून घ्यायचं. जास्त क्रॅक गेली तर ती जोडून घ्यायची. अशा प्रकारे आपल्या सर्व बाट्या तयार करून घेणार आहोत. इकडे आपलं एअर फ्रायरसुद्धा तापलेलं आहे. त्याचं भांडं काढायचं आणि त्यामध्ये ह्या सर्व बाटी भाजायला ठेवायच्या. एकशे ऐंशी किंवा दोनशे डिग्रीवर आपण दहा मिनिटे भाजायला ठेवायच्या. सुरुवातीला आपण फक्त त्याला थोडा वरून तेलाचा हात लावलेला आहे, फार जास्त तेल किंवा तूप लावलेलं नाही. आता अशा प्रकारे आपण या भांड्यामध्ये ठेवलेले आहेत. तर भांडं एअर फ्रायरला लावायचं आणि चालू करून द्यायचं.
आता आपण हे पाच मिनिटांनंतर उघडणार आहोत. वरून थोड्या कोरड्या दिसत असल्या म्हणजे आपल्याला त्यावरती ब्रशने तूप लावायचं आहे. तूप लावायचं आणि त्याला दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायचं. बघू शकता मी दोनशे डिग्री सेल्सिअसवरती पाच मिनिटे चालू करून ठेवलेलं आहे. आपल्याला अधूनमधून बघायचं असलं म्हणजे स्टॉप करायचं, मधलं बटन दाबून आणि उघडून बघायचं. आता आपण स्टॉप केलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या बाटीच वरून सुकलेले आहेत. त्याला आता वरून तुपाचा ब्रश लावायचा आणि परत त्याला शेकून घ्यायचं. एका वेळेस आपण या भांड्यामध्ये जेवढे बसतील तेवढेच ठेवायचे. परत आपण दुसऱ्या बॅचमध्ये लावायचे आहेत. ते सुद्धा आपण आता बनवून ठेवणार आहोत, कारण ह्याला शिजायला वेळ नाही, लगेच तयार होतात. छान अशा खरपूस शेकून झाल्यानंतर त्यातील छान सुगंध बाहेर येतो. रंगसुद्धा छान बदलत चाललेला आहे. अशा प्रकारे आपण ह्या उलटून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खमंग शेकून घ्यायच्या. दुसऱ्या बाजूने सुद्धा असंच तूप लावायचं, आणखी चालू करून द्यायचं. आपल्याला अधूनमधून स्टॉप करून बघता येतं, त्यामुळे याचं काहीच टेन्शन नाही. तुम्ही बघू शकता याला किती छान क्रॅक गेलेले आहेत. आता यावरती तुम्ही भरपूर तूप घालून परत शेकून घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट वाटीमध्ये तूप घ्यायचं आणि त्यामध्ये सर्व बाटी बुडवून एका भांड्यात काढून घ्यायच्या. बाटीसोबत तयार केलेली आहे आपण वांगी बटाट्याची झणझणीत अशी भाजी आणि छान असं तुरीच्या डाळीचं वरण. आता एक बॅच चांगली शेकून झालेली आहे. आता दुसऱ्या बॅचसाठी आपण परत ह्या बाटी बनवून घ्यायच्या आणि त्याला शेकायला ठेवायचे. अशा प्रकारे एअर फ्रायरमध्ये साध्या सोप्या पद्धतीने अगदी झटपट होणाऱ्या बाटीस तयार झालेल्या आहेत. आधी बाटीच केल्या त्यावरती आपण अंगठ्याने दाब दिला होता. आता याला आपण सुरीने असे काप केलेले आहेत. अगदी वरती वरतीच द्यायचे, आरपार करायचे नाहीत. त्यामुळे शिजल्यानंतर त्या छान उलतात आणि आतपर्यंत आपल्याला तूपसुद्धा सोडता येतं. अशा प्रकारे ह्यासुद्धा आपण भाजायला ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याला आपण तूप लावून व्यवस्थित असं खमंग भाजून घ्यायचं आहे. एअर फ्रायर चांगलं तापलेलं असल्यामुळे ह्या बाटीस झटपट तयार होतात. तुम्ही बघू शकता याला रंग किती सुरेख आलेला आहे आणि आतून तर एकदम छान अशा रवाळ झालेल्या आहेत. अगदी हाताने चुरा होतो इतक्या ह्या नरम आहेत. तुम्हाला कडक पाहिजे असल्या तर तुम्ही आणखी ह्या दोन तीन मिनिट शेकून घेऊ शकता. आता यावरती तूप टाका किंवा वाटीमध्ये बुडवून घ्या. आपल्या आवडीप्रमाणे याचा आस्वाद घेऊ शकता. आता ह्या दोन ते तीन बाटीच घ्यायच्या, छान मिक्सरला फिरवायचं, त्यामध्ये गूळ आणि तूप घालायचं, त्यावरती ड्रायफ्रूट्स घालायचे आपल्या आवडीनुसार आणि असा हा गरमागरम चुरमासुद्धा यापासून तयार होतो. आपल्या आवडीनुसार यामध्ये गुळाऐवजी पिठी साखरसुद्धा घालू शकता. अगदी स्वादिष्ट असा चुरमा यापासून तयार होतो. तर मग झटपट एअर फ्रायरमधल्या बाटीच तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता त्याला किती छान क्रॅक गेलेले आहेत.
आता आपली दुसरी बॅचसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपण त्याला सुरीने जे काप केले होते त्यातून आतमध्ये किती छान तूप जात आहे आणि आतमधले लेअरसुद्धा खूप छान दिसत आहेत. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बाटीज बनवा आणि याचा आस्वाद घ्या. सोबत याला झणझणीत रस्सेदार अशी वांगे बटाट्याची भाजी करा. स्वादिष्ट असं तुरीच्या डाळीचं वरण करा आणि गरमागरम बाटीसोबत वाफाळलेल्या कढीचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.